सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्मकारानंद विष्लिम त्या ठिकाणी उपस्थित सर्व मायबाप सज्जन साधुसंत महात्मे गुणजन हा सोहळा तुम्ही संपन्न केला वास्तविक आपल्या वारकरी संप्रदायामध्ये पूज्यता डोळाणं देखावी स्वकृती कानी नाही मी अमोका ऐशी महावीस झीचे डोका आपलं पूजन आपण डोळ्याने पाहिजे नाही मी कोणी एक जी आहे असं हे आपल्या संप्रदायाला मान्य नाही पण तरी तुम्ही का केलं हे तर एखाद बाळकाची इच्छा पूर्ण करावी लागते बाळक रडायला लागलं तर आई तर जे पाहिजे ते देते की नाही तर पंडित महाराज आनंददास महाराज आमचे सगळे विद्यार्थ्यासच चालू होतं आपण पण काही कार्यक्रम करा आणि मला हे मान्य नसल्यामुळे हा आपली पूजा करून घेणं मी त्यांना होकार देत नव्हतो पण त्यांचा जास्त आग्रह म्हणजे पंडित महाराजांचा मात्र खूप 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 आग्रह आहे या बाबतीमध्ये हं कुठपर्यंत आलं काय झालं अरे म्हटलं नाही करायचं आपल्या या काठीने त्यांना सांगितलं हे कार्यक्रम करेल पण आपण जगनागमी ती अवेरावारी जगाकडून अहेर गोळा करणं आणि कार्यक्रम करणं हे मला मान्य होणार नाही कोणाची पंगत घेतली जाणार नाही आपण कीर्तनाचे कमवलेले जे काही पैसे आहेत ते खर्चातून टाकून आपल्याला काय काय करायचं पैसे मागे ठेवून साधूने करायचं काय आणि म्हणून या उद्देशाने आपण लोकांचं घेतले लोकांना परत करायचं आहे लोकांची लोकांनी आपली खूप पूजा केली लोकांनी आपल्याला कपडे केले अन्न घातलं खाऊ घातलं आपणही लोकांना अन्नदान करावं आपणही लोकांना वस्त्रदान करावं आपणही लोकांना आपलं आपल्या राष्ट्र धर्म देऊन टाकावं या एका उदात्त उद्देशाने होकार या कार्यक्रमा दिला आणि शास्त्र असं असं मला सांगतो म्हणून असं म्हणतो प्रतिगृहे अष्टमांशम वाणिकन तो चतुर्थकम कुशतो विषतो वापी तो असं म्हणतो की प्रतिग्रह घेणाऱ्या जो असेल दान घेणारा साधू असेल नोकरदार असेल त्यांना आपला आठवा भाग दान करावा प्रतिगृहे अष्टमांशम हो अष्टमश म्हणजे बारे अठे शहाण्णव जवळजवळ बारा रुपये शंभरात खर्च करून टाकावे दानधर्मात वाणिकन तो चतुर्थकम वाणिज्य करणारा व्यवसाय करणारा कोणताही व्यवसाय असो व्यावसायिकाने आठवा भाग दान करावा चतुर्थकम चौथा भाग म्हणजे शंभरात पंचवीस रुपये त्याने दान करावे आणि शेतकऱ्याने विसावा भाग दान करावा म्हणजे शेत शंभरात पाच रुपये असं म्हणू सांगतो बरं का आणि म्हणून या प्रतिर घेणार घेत राहावं जमा करावं आणि ते साचलेलं धन काही कुणाच्या कामात येत नाही हो नाही ते त्यामुळे धन पवित्र होण्याकरता दानधर्म प्रत्येकाला घेत जायचं नाही साधू असेल तरी साधूने दानधर्म करावा हे शास्त्र आहे आणि याच्याकरता मी होकार दिला आणि हा कार्यक्रम झाला तर आमचं जीवन असं आहे लहानपण अत्यंत गरीबीत गेलं अत्यंत गरीबी आता हे म संस्थेत आलं अत्यंत गरीब होतं त्याच्या आधी मी किती गरीब आहे शिकलो बरं का फारच गरीब आणि गरीबी असल्यामुळे अत्यंत कसं सातवीपर्यंत कसं तरी शिकलो बापाने शाळेतून काढून घेतलं आमचा बाप असं आमच्या बापाचं एक वाक्य पाठ होतं उत्तम शेती कनिष्ठ नोकरी मध्यम व्यापार हो नोकरी करायची नाही मग त्याला कोणा जायचे ना आम्हाला आणि मग काय झालं पुन्हा शोक शेती कामाला लावून दिलं हो वय वाढत जातं बरं का वय वाढत गेलं हळूहळू हळूहळू आणि तारुने सतरा अठरा वर्षाचं वय झालं पण एक पुस्तक मला वाचायला मिळालं माझं थोडं चरित्र सांगणं गरजेचं आहे बरं काय कोणतं पुस्तक पूर्वी असं लोकांना वाचता यायचं नाही मला त्याच्याला डंगरी शाळा म्हणायची तर कोय नाव कोणतं नाव दाठवता कोणा शिक्षण हो रात्री शिक, शिक शिक्षक म्हात्या लोकांना शिकवायचे ते पुस्तक होतं काहीतरी नवे करा त्याचं काय नाव होतं काहीतरी नवे करा त्या माझ्या सतरा अठरा वर्षा वयाच्या वयामध्ये माझ्या मनाने ग्लानी एक कलाटणी घेतली आपण काय नवं करायचं प्रत्येक माणूस संसार करतो काही काय नवं करायचं आपण आयुष्यभर एक वे, वेगळं जीवन जगायचं अशी कलाटणी घेतली मनाने आणि तसं निश्चय केला सांगितलं की के मी लग्न करणार नाही लागले पाहायला यायला लागले आमचे अन्न आहेत खूप पाहायला यायचे अन्नाल्यापासून करत ना त्या अण्णा काळ होता कधी गोष्ट आहे ना मग म्हातारा खूप खराब होता म्हातारा कोणाचा आई ना मी अशी दाढी वाढवून घेतली मला दाढी लवकर फुटून गेली बाबा चौदा वर्षात दाढी होऊन लागली होती अशी दाढी डोकं वाढवून घेतलं आले का पायला तो शर्ट उलट करून घ्यायचं खिशे बाहेर काढून घ्यायचे असा पाय पॅट पडता येला येत म्हणजे पोऱ्या चांगला शिफण बघता उठील काम कामच ते गेलं का मग नाचायचं आपण साक्षेस कामायचं पण शेवटी एक आला माळवाडीचा भाऊ तो तोल कर भाऊ तुकितला देशे पट माझा काय करू आता काय करू योगायोग असं की कपालेश्वरला मौली कृष्णाचे जायक पारायण व्हायचं मी तर दोन पारायण केली आहे संस्थेता बहात्तर सालामध्ये आलो आणि त्या पारायणामध्ये ककाणीचा अभिमान सुरदास हात त्याला हात धरण्याकरता कोणीतरी बघितलं तिथले पाठशाळा तिथले होते रामगेला कौलावर वुल। ते म्हणे कुठे बोरा तुम्ही मग आम्ही राखेरचे अरे राखेरचं काकापण आहे मग तो कृष्णा होता एक माझ्या बरोबर तो म्हणे आमचा घरी लग्न करत नाही बाबा म्हणे तो पण वळवाड्याला संस्था आहे मला माहीत नव्हतो आळंदीला जाणं शक्य नाही हो बापाची आज्ञा उलांडता येत नाही खिशात खडकू नये पैसाच करला पाहिजे कसं जायचं का तेव्हा ते सगळं राण संस्था आहे वळवाड्याला मी म्हटलं हो दोनशे चारशे तीनशे किलोमीटर अंतरावर माऊलीकडे जाणं शक्य नाही पण मला दहा किलोमीटरवरून ज्ञानेश्वर महाराज आले ज्ञान काहीच असतं ज्ञानेश्वर वारकरी अध्ययन पाठशाला आणि इथं पाऱ्याला आलो त्या सोदासने माझी परीक्षा घेतली चाल शिकवली वर जाऊन टेकडाओ मुखीना म हा ते मोक्ष आता माझा आवाज तेव्हा खूप चांगला थोडा फरक पडला आता तो नाही तो बसवू तू सरपोट गळवाड्याला मी आहे इथून घरी गेलो हो हो आसन टाकलं सांगणार आता जेवण करत नाही आता पत्ता मिळाला आता वळला जाणार आई रडते आणि मग आईचं ते असतं शेतात जाणं बंद बाप शिर्या देऊ शेतात निघून गेला भाऊ काय करत तुम्हाला शक मला काही माहिती मशीन काम करायचे ते आणि योग असा की दोन दिवस बिगर अन्नाचा बसलो त्याच्या आधी हो मला एक निवडक पेचे म्हणून पुस्तक कोणी आणून दिलं ज्ञानेश्वरी तो निवडक पेची ते निवडक पेचे पाठ करून घेतलं मी शा शेती करताना बरं का आणि दावल मिस्त्री आहेत का इथं दावलदादाने मला दुपारी बारा वाजता उन्हाळ्यात ज्ञानेश्वरी आणून दिली पंचवीस रुपये त्याने माझ्याकडे अजून आहे त्या ज्ञानेश्वरीची शेती करताना मी पंचवीस पायाने केली एकशे पंचवीस एकशे पंचाळीस पानाची प्रस्तावना सकट पा पारायणं केली आणि माझे हजारो रुपये पाठ झाले ज्ञानेश्वरी हजारो तर ते अंतकरण शुद्ध शुद्धास्त काम करताना पाठ झाल्या आणि मग जेव्हा तो इथं पारायणाला आलो त्यांनी सांगितलं येवळवाड्याला येईल त्याच्या आधी एक कसा प्रसंग झाला माझ्या जीवनामध्ये आमच्याकडे एक वनाजी गिरी म्हणून महारा बा महा बाबा यायचे वनाजी बाबा ते वनाजी बाबांना आमच्या वेळी पंढरपूरला जायला खाले कऱ्यापर्यंत आले काय वनाजी बाबाला भगवंताने प्रेरणा केली कऱ्याहून सायकल घेऊन मला शेतात घ्यायला आला हो तुम्हाला पण घेऊन जायचं माझ्याकडे पैसे शंभर रुपया आगळे तेव्हा कमी वाढवतो असं तसंच जाऊ सोडून दिलं असा पळालो आता पंढरपूर पाहिलंय म्हणजे साधू संतांच्या मुखाने ऐकले की पंढरपूर काय आहे असं करत भगवंताच्या भेटीविषयी गो पळालो पातेला उचललं सगळं अंगावर टाकून घेतलं धोडान धरले की करे पंढरपूरला गेलो त्या भगवंताला पाहिलं पुढात तुम्ही असू दागा घडाघडा व्हायला लागल्या रडायला लागलो मला मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो मला, मला भगवंत माझ्यासारखा दिसायला लागला मग मा, आता माझा चेहरा बदलला आहे तुम्हाला एक सांगतो शास्त्र शरीराचे अवयव वाढणं सगळं बंद होतं पण नाकाचं वाढण्यासारखं चालू असतं मला लक्षात ठेवा आता बदललं नाक तेव्हा मला पांडुरंग माझ्यासारखा वाटला बसतून राडायला लाग आई किद्वानी झाली कस्तर उठून बसून तो आळंदीला आलो आळंदीला वडिलांना सांग आता इतर राहतो मी आता येत नाही आता अरे बाप म्हणे नाही रे येडा तुझ्या कपडे नाही काही नाही कसं तू इथं राहतो चाल तुला घरी पोचून देतो घरून येऊन घरी आलो बाप बदलून गेला आणि पण जेव्हा इथं पायऱ्या न्यायला तेव्हा आसन टाकून बसलो कोणीही माझ्या मागे कोणी मारत नाही मला कारण भगवंताची ताकद असते बाकी आई बाप बाप शिवाय देतो भाऊ वशन काम करतात आणि एक चुलता होता आमचा ते म्हणे चाल तू बळवड्याला घेऊन जातो बोळवाड्याला सुद्धा होता मनाने गेलो नाही मी ताबडतोब तुशी भरली मी फेटा बांधायची फेटा आधीच होती महाराज कीर्तनाच्या आपल्या संस्थेत जायच्या आधी कारण माझ्या गोव्या ज्ञानेश्वरी खूप पाठवतो वळवड्याला जेव्हा गेलो हो गे दारात दरवाज्यापर्यंत आई आणि दोन बहिणी होत्या माझ्या त्या लहान लहान होत्या रडायला लागल्या तेव्हा त्या काळात बाहेर कोणी जाणं म्हणजे काय मरून जाईल की काय असं वाटायचं आज लोक पटवतात मुलांना रडायला लागलं मी मागे पाहिलं आई रडते मुली रड बहिणी रडतात मला पण रडू यायला लागला मी लगेच वेग जागा झाला अरे तू रडू नको चाल पुढे आचारलास का फसा तू का म्हणे पाहिले मागे निघालो गेलो वर तात्या म्हणे मी आता मोठाली मुलं घेत नाही माझ्या आधीच मोठा मुलं भांड करून गेले होते शंभो खोडील ते मोठ्या मुला मी घेत नाही हो तेव्हा तो सुरदास होताना त्याने बोलवलं त्या सुरदसाने माझी वकिली केली तात्या काय बोलता तुम्ही हा मोठा मुलगा असेल मात्र तेव्हा चोवीस पंचवीस वय होतं हा आपल्या भागातला मुलगा आहे मुलगा हुशार आहे बुद्धिवान आहे मग तात्या तयार झाली माझ्याकडून प्रतिज्ञापत्र लिहून घेतलं आणि जेव्हा तात्या चारच्या प्रवचनाला बसले तेव्हा त्या प्रवचनाच्या वय माझ्या तात्यापेक्षा जास्त पाठवत्या तेव्हा काय सांगत तात्या विद्वान होते वेदांताला पण ज्ञानेश्वर त्यांची ते मुलं मग हा पोटातील संस्थेतचाच मुलगा असला पाहिजे अशा तात्यांच्या पाच वर्षा संस्थेतने दहा वर्ष अध्ययन केलं आणि अध्यापन केलं विद्यार्थी घडवले कोमलसिंग महाराज असे महाराज सगळे त्यांना शिकवायचं काम मी केलं आणि लोकांना देत गेलो देत गेलो इथंही चाली शिकवल्या प्रत्येक भागात इथं परिसरात चाली शिकवला आणि असं वाटायला लागलं की आपण आता आपला जवळ आला आपण मंदिरं खूप बांधली पाणी मारलं मंदिरावर गावगाव वर्गना करत ठेवलो आता वयामानाने इथं कुणीतरी वारस असावा म्हणून एकदा ही कल्पना लोकांपुढे मांडली आणि लोकांना आनंद वाटला टाळ्या वाजल्या लोकांनी खूप कष्ट केले इथं मी हो खड्डे खंदे केला बापू पण आहे तिथं या मंदिराचे खड्डे स्वतः खतले आहेत पाणी मारणं वर चढून जाणं बापू पुष्कळ मजात होतो इसकून घ्यायचे पाणी मारून का नाही मार आणि शेवटी असं वाटतं माणसाला की कुणीतरी सांभाळणारा असावा आणि ज्या उद्देशाने ही संस्था ओपन केली हो मंदिरं झाले पण खरं माणसात माणसात सुद्धा माणूस तयार करणं हे माणूसाचं मंदिरच आहे ज्ञान यांना द्यावं त्यांना तयार करावं या उद्देशाने इथपर्यंत पोचलो आणि शेवटी असं वाटायला लागलं की आता आयुष्याच्या उतारव्यात आपणही काही करावं आपणही काही द्यावं या उद्देशाने हा कार्यक्रम केला हा काही लोकेशनासाठी कार्यक्रम नाही हा फक्त आपल्या कर्तव्य म्हणून हा कार्यक्रम आहे हो जास्त काही बोलत नाही आपली वेळ खूप झालेली आहे तर तुम्ही सर्वजण प्रेम करणारी भरभरून प्रेम करणारी मंडळी सर्व या कार्यक्रमाकरता आलात हो तुम्हाला धन्यवाद देतो तुम्हाला आशीर्वाद देण्याइतकं काय आपल्याकडे आहे कर्म धर्वे चुकोवर यांनीच आशीर्वाद दिला नाही लोकांना कर्म धर्वे तुम्हा असावे कल्याण बस तुम्ही चांगलं कर्म करा तुम्हाला चांगलं भगवान देईल चांगलं मिळेल दे। सद्बुद्धी ठेवा सदाचरण करा व बसूहळ मला